नमस्कार मित्रांनो, राज्यात शेतकऱ्यांच्या भेटी घेण्यासाठी सध्या बिनकामाचे लोक फिरत आहेत. हेच लोक परभणीत देखील आले होते. माझ्याकडे देण्यासाठी काही नाही म्हणणारे केवळ फुकटचा टाटा आणि नाव उबाठा असणारे लोक आहेत. ओठावर भवानी आणि पोटात बेईमानी असणाऱ्यांनीच राज्यातील वातावरण दूषित केले आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीकास्त्र सोडले. दरम्यान जालन्यातील मेळाव्यातही शिंदे यांनी ठाकरेंवर जोरदार टीका केली. अतिवृष्टी पूरस्थितीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेल्या मदतीवरून दगाबाज रे असा नारा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकताच 4 दिवस मराठवाडा दौरा केला. हाच धागा पकडून बुधवारी झालेल्या संवाद मेळाव्यात शिंदे यांनी ठाकरेंवरती घणाघाती टीका केली. ते म्हणाले, अतिवृष्टी पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकरी संकटात असताना त्यांना मदतीसाठी महायुती सरकार दिवसरात्र प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही 32,000 कोटींचे पॅकेज जाहीर केले असून वितरण प्रक्रियाही सुरू आहे. असे असताना विरोधक आम्हाला दगाबाज म्हणतात, पण खरे दगाबाज तेच आहेत. त्यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, प्रकल्प बंद पाडले, योजनांना खो घातला. त्यामुळे आम्हाला उठाव करावा लागला, कारण जनतेचा विश्वासघात आम्हाला सहन होत नव्हता. जनता आपल्यासोबत आहे हे जनतेने निवडणुकीत दाखवून दिले आहे. त्यांनी स्वतःचे आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केले आहे. फुफाचा ताठा आणि उबाठा असे म्हणत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार घणाघाती टीका केली. दरम्यान शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्यासह अन्य काहींनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. एवढंच नाही तर ओठांवर भवानी आणि पोटात बेईमानी असणाऱ्यांनी राज्यातील वातावरण दूषित केले असून हे लोक जनतेत गोंधळ निर्माण करण्याचे काम करत आहे. राज्यातील विरोधकांची जुनी ढोलकी आता फाटली आहे. दिल्लीतील स्फोटामुळे देश चिंतेत असताना विरोधकांना त्यातही राजकारण करायचे आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. जनता सर्व पाहत आहे. फसवणाऱ्यांना जनता आता माफ करणार नाही, असेही एकनाथ शिंदे म्हणाले. एकंदरीतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवरती घणाघाती टीका केली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.